तर कर्जमाफी होणार नसल्याचं स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री अजित पवारांनी देताच नाशिक जिल्ह्यात शेतकऱ्यांनी कर्जफेड करण्यास सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. बँकेनं वेळोवेळी सूचना देऊनही कर्जमाफी होईल या आशेनं शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेडच केली नव्हती. मात्र आता दुसरीकडे व्याजाची रक्कम देखील दिवसेंदिवस वाढत चालली आहे. विशेष म्हणजे बँकेनं आता आक्रमक पवित्रा घेतला असून शेतकऱ्यांना थेट मालमत्ता जप्तीचीच नोटीस ही निबंधक कार्यालयामार्फत पाठवली जाते आणि त्यामुळे आधीच आर्थिक अडचणीत असलेल्या नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला एक मोठा दिलासा मिळतोय, कारण शेतकरी तिथे येऊन आपली कर्जाची जी रक्कम आहे त्याची परतफेड करतायत.
विशेषतः नाशिक जिल्हा बँकेविषयी बोलायचं झालं तर ह्या कर्जमाफीच्या अपेक्षेमुळे मोठ्या प्रमाणावरती जी नाशिक जिल्हा बँकेची थकबाकी वाढलेली आहे आणि ही बँक जी अडचणीत आली आहे ती पीक कर्जाच्याच पीक कर्जाच्याच मध्ये थकबाकीमध्ये असल्यामुळे अडचणीत आलेली आहे. लोकांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला असता त्यांचं असं म्हणणं असायचं की कर्जमाफी होणार आहे, होणार आहे, त्यांनीही ते काही भरले नाहीत. पण त्याच्यामुळे बँकेला मोठ्या प्रमाणावरती NPAची तरतूद करावी लागली आणि त्याच्यामुळे तोट्यामध्ये वाढ झाली. आणि एक दोन दिवसापूर्वी जे डिक्लेरेशन झालं की कर्जमाफी होणार नाही आहे, तुम्ही पैसे भरा, त्याच्यामुळे एक दोन दिवसामध्ये लोकांच्याकडे चांगलाच लोकांचा रिस्पॉन्स बँकेला मिळायला लागलेला आहे. फक्त आता त्याच्यामध्ये जुने थकबाकीदार समाविष्ट झालेत का नाही, एक 2-3 दिवसानंतर पिक्चर क्लिअर होईल.